नमस्कार सर, तुमचा परिचय द्या ना, नाव पत्ता,
नमस्कार. माझं नाव मी भोजराज जगन्नाथ पाटील, पासर्डी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
तालुका. ओके, म्हणजे पासर्डी आपलं मेन हायवेलाच गाव आहे, बरोबर आहे? चाळीसगाव जळगाव हायवेला.
हो.
ओके, तर आपण तुमच्या गाईसाठी मिल्क चार्जरचा वापर केलेला आहे, किती दिवसापासून वापरता?
जवळजवळ मागच्या जाप्यापासून चालू येतो, म्हणजे एक वर्ष, म्हणजे 4-6 महिने झाले असतील.
4-6 महिने झाले असतील. बरं, काय
पहिल्या जाप्याला मी वापरलं हिला.
हां, तुम्हाला काय वेगळे पण वाटलं?
वेगळं पण म्हणजे फॅटला फरक पडला, प्लस दुधाला फरक पडला.
हां हां हां,
अजून गाईला एकदम म्हणजे हा, चकाकी आली.
चकाकी आली. ओके, आणि समजा जेव्हा वापरत नव्हते तेव्हाचा आणि आत्ताच्या अनुभवामध्ये तुम्ही काय सांगू शकता?
तरी पण मला फॅटामध्ये दीड एक पॉईंटचा फरक आला.
1.5 एक पॉईंटचा फॅटमध्ये फरक पडला.
हो हो.
बरं,
आणि दुधामध्ये आला लिटर 1.5 लिटरचा.
लिटर
आधी किती फॅट होता?
आधी होता 4.2, 4.3, 4.4 पर्यंत होता, आता 5 पर्यंत फॅट आहे.
हा का? बरं, आणि समजा गाईच्या शेणामध्ये तुम्ही काहीतरी सांगत होते,
हो, शेण म्हणजे शेण येतं अजून एकदम पातळ नाही, काही नाही, एकदम घट्ट झालं.
पातळ नाही, म्हणजे एकदम घट्ट पसलेलं शेण होतं.
हो, बसलेलं ते.
आणि वापरायच्या पूर्वी
आपल्याला दूध म्हणजे काही थोडासा चारा कमी जास्त झाला म्हणजे पातळ शेण किंवा असं.
म्हणजे पातळ शेण यायचं पूर्वी बा.
हा, हो हो.
ओके, बरं, गाईच्या दुधाची टेस्ट वगैरे केली का तुम्ही?
मग शाळेच्या एकदम जाड शाळेची.
साईज आड येते.
जेव्हापासून तुम्ही मिल्क चार्जर चालू केले तेव्हापासून तुम्ही जनावरांना म्हणजे या गाईसाठी डॉक्टरचा वापर केलाय का?
डॉक्टरचं म्हणजे मी फक्त टूप लावला आहे तिला बस, मग त्यानंतर काही मग ते तर करावं लागत होतं, कारण की कसं आहे, चारा बरोबर नाही, तर त्याच्यासाठी मग एवढं हो हो,
आणि जेव्हा वापरत नव्हते त्याच्या आधी? आधी डॉक्टरचा खर्च व्हायचा आणि मिल्क चार्जर चालू केल्यानंतर डॉक्टरचा खर्च झिरो झाला डायरेक्ट.
डॉक्टर खर्च हा झिरो झाला. हो.
ओके. आणि बाकी आता तिचं हे छोटं वासरू आहे, बरोबर? तर हे किती महिन्याचं झालेलं आहे?
आता 7 दिवसात आहे.
ओके. म्हणजे दुधाच्या चवीबद्दल घरच्यांचं काय मत आहे?
तुम्हाला सांगतो, मी पहिल्या सुरुवातला माझं दूध विकलेलं जातं.
हां,
दूध म्हणजे घेणारे लोक असेही की पहिले माझं दूध घेतील, मग नंतर संपलं की दुसरं दूध जातं.
बर. हां, तुमची डेअरी इथं, डेअरीचं नाव काय तुमचं?
हो, रेणुका दूध संकलन केंद्र.
ओके. म्हणजे सगळ्यात आधी जे शेतकरी येतात डेअरीवरती ते म्हणताय आम्हाला मिल्क चार्जरचं दूध द्या आणि त्याच्यानंतर बाकीचं दूध द्या, बरोबर?
हो हो हो, कारण की लहान मुलं पिता, लहान मुलं पित नाही ना, मग काही काही गाईचं दूध पित नाही,
हां,
हा, काय काय गाईंचं दूध.
मग हेच गाईचं दूध पिता मग असं.
अच्छा, त्याच्यामुळे मग ते लोकांची रिक्वायरमेंट आहे की तुमचं दूध पाहिजे.
हा, हो हो.
म्हणजे मिल्क चार्जरच्या
अच्छा,
मग आता नावीला 7-8 लिटर 10 लिटर दूध राहतं माझं,
दुधात,
हा
त्याच्यानंतर दुसरं दूध द्यावं लागतं.
बरोबर, म्हणजे मिल्क चार्जरच्या दुधाची मागणी मोठ्या
हा,
हो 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 हो.
प्रमाणात वाढली आहे. ओके, ठीक आहे. तुम्ही मिल्क चार्जर कोणाकडनं घेतला?
मी त्या जर गणेश मेडिकलकडून रावसाहेब माझं म्हणून.
ओके.
म्हणजे यांच्याकडून घेतलं.
हो.
म्हणजे तुम्ही इथं परिसर, आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकांना उपलब्ध करून देता. तुमचा परिचय द्या ना.
माझा परिचय, माझं नाव रावसाहेब महाजन, गणेश मेडिकल, कसगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
हम्म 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 तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर आहे 9370701026.
9370701026. म्हणजे तुम्ही आजूबाजूच्या लोकांना इथं उपलब्ध पण करून देता मिल्क चार्जर. ओके.
सर, तुम्ही हिचं गर्भधारणेमध्ये असतानाच तुम्ही त्याला मिल्क चार्जर खाऊ घातलेलं आहे, बरोबर का नाही?
हो हो हो.
तर तुम्ही या वासराबद्दल तुम्ही काहीतरी अनुभव सांगत होते की समजा हे किती चपळ आहे, है की नाही?
हो हो.
मग त्याचं काय काय नेमकं काय?
कारण की त्याला मग ते तिच्या आईला मिल्क चार्जर असल्यामुळे
हा,
याच्यात चपडाईपणा आहे.
त्याला बी ते तिच्या याच्यामुळे ते गेलं असेल ना मग त्याच्या पुढे.
किती स्ट्रॉंग आहे म्हणजे आता हे 1 तारखेचं आहे ना?
मग
1 तारखेचं, 1 जानेवारीचं, बरोबर आहे?
1 जानेवारी.
1 जानेवारीचं ते बघा ना किती चपळ आहे, है की नाही?
आणि आजची तारीख आहे तुमची
आजची 7 तारीख आहे, म्हणजे हा.
7 तारीख, 6 दिवसाचं वासरू आहे.
तुम्ही बोलणार पण नाही त्याला बघून 7 दिवसात आहे.
6-7 दिवसाचं.
काय वाटतं तुम्हाला या वासराकडे बघून काय वाटतं? मिल्क चार्जरचा कसा त्याच्यावरती परिणाम त्याच्यावरती पण झालाय, है की नाही?
100% झालेलं आहे.
Okay sir.